काय आहे की प्रवीणभाई हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, मी त्यांच्याबद्दल कधीही वाईट बोलणार नाही. परंतु हल्ली ते राज्याच्या स्तरावर कार्यरत नाही आहेत, ते सध्या जिल्ह्याच्या स्तरावर कार्यरत आहेत. त्याच्यामुळे मी कुठे असतो, मी काय करतो याची त्यांना माहिती नाही आहे. गेल्या चार महिन्यामध्ये मी एकदाही दिल्लीला गेलो नाही आणि मला जर विधानसभे लोकसभेचं तिकीट पाहिजे असतं तर ते कधीच मला मिळून गेलं असतं, कारण दोन्ही पक्षांकडून याच्यासाठी तयारी होती. परंतु मला उद्या मग माझ्या विधानसभेमध्ये असा प्रश्न निर्माण झाला असता की ही विधानसभा मग सेनेला द्यावी की भाजपला द्यावी, असा वाद मला आमच्या सेना आणि भाजपच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करायचा नाही आहे. दोन्ही कार्यकर्ते मला जवळचे आहेत आणि त्याच्यामुळे लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये काम करून लोकांची उरलेली कामं पूर्ण करणं हे मी माझं उद्दिष्ट आहे आणि ते मी उद्दिष्ट पूर्ण करेन.
आणि त्यांचं म्हणणं आहे की मागच्यापेक्षा दीपकभाई मंत्री जरी असले तरी मागच्यापेक्षा दोन लाखापेक्षा आम्ही जास्त.
एक असं आहे की ते माझ्या जवळचे मित्र आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी काही बोललेलं असलं तरी ते विनायक राऊतांच्या प्रेमापोटी बोललेलं आहे. ते प्रेम करताना निर्व्याज प्रेम करतात, त्याच्यामुळे प्रेमापोटी कोणी जर असं काय बोललं तर ते फारसं सिरियसली घेण्यासारखं नसतं. आणि त्याच्यामुळे मुळात उबाठाकडे किती ग्रामपंचायती आहे, किती कार्यकर्ते आहे, किती ग्रामपंचायत सदस्य आहे, सगळ्यातच बघितलं पाहिजे ना. आणि ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पवार साहेबांच्या बरोबर आता कार्यकर्ते शिल्लक नाही आहेत. अजित पवारांच्या बरोबर कार्यकर्ते गेलेले आहेत, पक्ष गेलाय, चिन्ह गेले आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की इथं थोडेफार जे काय इच्छुक लोक आहेत ते जे काय काम करतायत त्याच्यामुळे आपली शक्ती फार मोठी आहे असं त्यांनी गृहीत धरून नये. अजितदादा हे एक तरुण नेतृत्व आहे, त्यांचे त्यांच्याशी अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करावा आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील व्हावं असं मला वाटतं. गोष्ट अशी आहे की तुम्ही हल्ली त्यांना फारसं सिरियसली घेऊ नये अशी मला नम्र विनंती आहे, कारण सध्या ते राज्याच्या राजकारणामध्ये नसतात, त्याच्यामुळे कोणाची सत्ता येणार कोणाची येणार नाही वगैरे त्यांना मुळातच मला काय त्यांच्यावर टीका म्हणून सांगायची नाही. त्यांनीच विचार करावा की आपण किती वेळा मुंबईला जातो, आपण किती वेळा दिल्लीला जातो, आपण किती लोकांना भेटतो. भेटले तर त्यांना ही माहिती मिळेल आणि मग तशी चुकीची वक्तव्य त्यांच्याकडून घडणार नाही. माझं त्यांच्यावर अत्यंत प्रेम आहे, त्याच्यामुळे मी त्यांना कधी